नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बेलापूर विभागातील नेरूळ प्रभाग क्रमांक अठ्ठ्याण्णवच्या माजी नगरसेविका स्वप्नाताई गावडे यांच्या अथक प्रयत्नानं नेरूळ सेक्टर अठ्ठावीस येथील श्री गणेश सोसायटी समोरील मोकळ्या जागेचं सुशोभीकरण तसेच ज्वेल ऑफ नवी मुंबई येथील नवीन सार्वजनिक शौचालय बांधण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. अशा या भूमिपूजन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नवी मुंबई मनपाचे माजी महापौर अशोक गावडे उपस्थित होते. नागरिकांच्या सेवेकरिता सदैव तत्पर असलेल्या माजी नगरसेविका स्वप्नाताई गावडे यांच्या माध्यमातून प्रभाग अठ्ठ्याण्णव मधील विविध नागरिक कामांना गती मिळत आहे आणि याच अनुषंगाने नागरिकांनी केलेल्या मागणीनुसार आज या नागरी कामाचे भूमिपूजन विभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले.
प्रभाग क्रमांक अठ्ठ्याण्णवच्या माध्यमातून आज वॉर्ड क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये श्री गणेश सोसायटीच्या समोर सुशोभीकरण करण्यात आले, हे कामाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे ज्वेल ऑफ नवी मुंबई इथे सं सार्वजनिक शौचालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या सर्व कामांसाठी मी सर्वप्रथम महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे तसेच मार्गदर्शक माझे अशोकजी गावडे यांचे सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व नागरिकांचेही मी या ठिकाणी आभार मानते. या कामांची वारंवार नागरिकांकडनं मागणी येत होती. ज्वेल ऑफ नवी मुंबई हे अतिशय एक मोठं गार्डन इथे आहे, लांबून या ठिकाणी लोक येतात. खूप लोकांची मागणी होती की इथे बाहेर मेन गेटच्या बाजूला एक शौचालय पाहिजे आहे, म्हणून या ठिकाणी इथे शौचालयाची आम्ही इथे उभारणी करत आहोत.
अशा या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित नवी मुंबई मनपाचे माजी महापौर अशोक गावडे यांनीही स्वप्ना गावडे करीत असलेल्या कामांचं कौतुक करत आपण सदैव जनतेच्या सेवेकरिता तत्पर असल्याचं याप्रसंगी म्हटलं आहे.
आज प्रभाग क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये या ठिकाणी सेक्टर अठ्ठावीस गणेश सोसायटीच्या पुढील बाजूस सुशोभीकरणाचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबई ज्वेल्समध्ये अनेक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येत असतात, परंतु या ठिकाणी टॉयलेटचं अथवा सोय नसल्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपण टॉयलेटचं उद्घाटन केलेलं आहे. मी सर्व नागरिकांना या प्रभाग क्रमांक अठ्ठ्याण्णवमधील नगरसेविका सौ स्वप्नाताई गावडे गायकवाड यांच्या माध्यमातून ही आजला कामं झालेली आहेत. अशाच प्रकारची कामं, रोडची किंवा विकासाची कामं या ठिकाणी आजपर्यंत घडत आलेली आहेत आणि इथून पुढेही तशाच पद्धतीने लोकसेवा करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करीत असतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.